अध्यक्ष महाराज, ह्या हॉस्टेलचं तुम्ही एक विधिमंडळाची कमिटी बनवा, म्हणजे हॉस्टेलची स्थिती काय आपल्याला त्या ठिकाणी कळेल.
झालं आता ते तेच बोलले आता.
किराया म्हणजे अध्यक्ष महाराज, आपण पैसे देतो आहे, आपण सांगतोय की ओबीसीच्या मुलामुलींसाठी आम्ही हॉस्टेल उघडलेले आहेत. त्याची आत्ता परिस्थिती बघा की त्या कोंबड्या टाकतात तशा त्या कुचकून तशाच पद्धत.
नाना भाऊ, आदित्यजींनी तोच प्रश्न विचारला, त्यांनी उत्तर दिलं त्याच्यावर.
अध्यक्ष महाराज, मी सांगतो ना, अध्यक्ष महाराज माझा पूर्ण प्रश्न तर होऊ द्या. अध्यक्ष महाराज, त्या पद्धतीची परिस्थिती आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी चालू केलेत, तालुक्याच्या ठिकाणी पण आपण चालू करणार का एक? आणि माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण यासाठी स्पेशल बजेट करून जिथं जागा आपल्याला उपलब्ध होत नसतील त्या ठिकाणी आपण विकत घेऊन त्या ठिकाणी हॉस्टेल निर्माण करणार काय, जेणेकरून आपल्याला चांगल्या सुविधा ओबीसीच्या मुलामुलींसाठी आपल्याला निर्माण करता येतील, त्याचं उत्तर आपण द्यावं.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगू इच्छितो की बासष्ट हॉस्टेल ऑलरेडी सुरू झालेत. दुसऱ्या ठिकाणी जिकडे थोडा सार्वजनिक बांधकाम विभागाचा रेंटचा विषय होता, तो रेंटचा विषय पण माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी तो वाढवून दिलेला आहे. त्याच्यामुळे मला पुढच्या तीन महिन्यात या ठिकाणी पण आम्ही ऑलरेडी पाहणी केलेली आहे.
ठीक.
त्यांना जो रेट वाढवून पाहिजे होता, काही लोकांनी जे मागितला होता त्यांना आम्ही रेट वाढवून एम एम आर डी आणि या एरियामध्ये तो रेट आम्ही वाढवून देतो आणि नक्कीच पुढच्या तीन महिन्यात हे हॉस्टेल्स पण सुरू होतील.